नमस्कार, Devaki Marathi Gruhiniमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच देवांचे अनेक स्तोत्र आहेत. देवावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांसाठी स्तोत्र एक महत्त्वपूर्ण घटक आहे. जर तुम्ही देवी देवतांचे स्तोत्र वाचत असाल तर तुमचे मन शांत व आत्मा तृप्त होतो. व्यंकटेश स्तोत्र देवीदास यांनी मराठी भाषेत लिहिले आहेत. यात 108 श्लोक आहेत. याचे पठण केल्यास श्री व्यंकटेश्वराचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांची कृपादृष्टी लाभते. आपल्याला आवडलेल्या कोणत्याही स्तोत्रांचे पठण केल्यास त्याचा परिणाम चांगला होईल आणि तुमचे जीवन सुखी आणि समृद्ध होईल. दररोज व्यंकटेश स्तोत्र संपूर्ण एकाग्रतेने पठण केल्याने अनेक लाभ होतात. हिंदू दैवत विष्णूचे एक रूप म्हणजेच व्यंकटेश्वरा, ज्याला इतर अनेक नावांनीही ओळखले जाते. तिरुपती व्यंकटेश्वर मंदिर, तिरुपती, आंध्र प्रदेश, भारतातील प्रमुख देव व्यंकटेश्वर हे आहेत. व्यंकटचा परमेश्वर म्हणजेच व्यंकटेश्वर याचा शाब्दिक अर्थ आहे. व्यंकट हा शब्द आंध्र प्रदेशातील टेकडीचे नाव आहे आणि ईश्वरा म्हणजेच देव या दोन शब्दाने व्यंकटेश्वर हा शब्द बनला आहे. व्यंकट या शब्दाचा अर्थ पापाचा नाश करणारा आहे, असे ब्रह्मांड आणि भविष्योत्तर पुराणामध्ये सांगितले आहे. संस्कृत शब्द व्हेन म्हणजेच पाप आणि कटा म्हणजेच प्रतिकारशक्ती यापासून व्यंकट हा शब्द आला आहे. असेही म्हटले जाते की व्हेन म्हणजेच दूर ठेवते आणि कटा म्हणजेच त्रास, या दोन शब्दापासून व्यंकट म्हणजेच त्रास दूर ठेवते असा अर्थ आहे. व्यंकटचा अर्थ म्हणजे त्रास दूर ठेवणारा किंवा समस्या दूर करणारा असे मानले जाते. व्यंकटेश स्तोत्र हा मूळ संस्कृतमधील विष्णू स्तोत्रम आहे. भगवान विष्णू भारताच्या बऱ्याच भागात श्री व्यंकटेश म्हणून ओळखले जातात. स्तोत्रात लेखक परमेश्वराची आठवण करून देत आहे आणि वर्णनासह त्याच्या बरीच प्रसिद्ध नावांनी तो बोलवत आहे. मानवजातीच्या हितासाठी प्रत्येक नाव भगवान विष्णूच्या कर्माशी संबंधित आहे. जो माणूस एकाग्रतेने आणि श्रद्धा आणि भक्तीने हा स्तोत्र पठण करतो त्याला संतती, संपत्ती, चांगले आरोग्य, आनंद, संरक्षण आणि शुभेच्छा यासारखे बरेच फायदे मिळतात. तर आजच्या या लेखामध्ये आपण व्यंकटेश स्तोत्राची माहिती बघणार आहोत. भगवान ब्रह्मा आणि ब्रह्मर्षी नारद यांच्यात चर्चा चालू असताना हे उद्भवले आहे. या स्तोत्रात प्रामुख्याने भगवान विष्णूंची पुण्य नावे आहेत.
फलश्रुती म्हणजे या स्तोत्राचे पठण केल्यावर भक्ताला काय मिळते? व्यंकटेश म्हणजे श्री विष्णूंकडून आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी प्रत्येक दिवशी एकाग्रतेने, श्रद्धा आणि भक्तीने हे स्तोत्र वाचले जावे किंवा ऐकले जावे. जो भक्त दिवसातून 3 वेळा हा स्तोत्र पाठ करतो त्याने केलेल्या पापांपासून मुक्त होतो. युद्ध, अडचणी, त्रास किंवा भूत यांच्यापासून त्याला कधीही भीती वाटत नाही. ज्या भक्ताला मुलगा किंवा मुलगी नाही त्याला समस्येचे आशीर्वाद मिळतात. ज्याच्याकडे पैसा नाही तो श्रीमंत होतो. रोगाचा त्रास असलेला भक्त रोगमुक्त होतो आणि निरोगी होतो. ताब्यात किंवा गुलाम असलेला मुक्त होतो. भगवान व्यंकटेशाकडून आशीर्वाद मिळाल्याच्या प्रत्येक गोष्टी भक्तांनी प्राप्त केल्या यात काही शंका नाही. हे सर्व भक्तांचे कल्याण करते. प्रत्येक इच्छा पूर्ण होतात आणि जीवनाच्या समाप्तीनंतर अशी भक्त वैकुंठ लोकाकडे जातात. श्री व्यंकटेश स्तोत्र जो ब्रह्मांड पुराणातील आहे आणि भगवान ब्रह्माने ब्रह्मर्षी नारद यांना सांगितले आहे.